नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढव्यात बेकायदेशीरपणे चालविल्या जाणाऱ्या हुक्का पार्लरवर पोलिसांनी छापा टाकून पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी हुक्का फ्लेवर, हुक्का पॉट व इतर साहित्य असा छत्तीस हजार तीनशे रुपयांचा माल जप्त केलेला आहे. कोंढव्यातील मॅश हॉटेलमध्ये खुलेआम हुक्का पार्लर सुरू असल्याचे आढळून आले आहे. कोंढवा पोलिसांनी या हॉटेलवर कारवाई करून पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत कोंढवा पोलीस ठाण्याचा तपास पथकातील राहुल रासगे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हॉटेल मालक अली इराणी, वय सहासष्ट वर्ष, राहणार होले heights society, Undri, hotel manager Ali Sayyad, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, येरवडा, हुक्का भरणारे थॉमस सुजय मंडल, वय तीस वर्ष, राहणार उंड्री, मूळ पश्चिम बंगाल, रंजन समर्थ पत्रा, वय सत्तावीस वर्ष, राहणार मॅश हॉटेल, उंड्री, राजकुमार वामन पंडित, वय तीस वर्ष, राहणार कृष्णानगर, मोहम्मदवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. यात पाच जणांना अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गावडे, हवालदार अमोल हिरवे, पोलीस अंमलदार गणेश चिंचकर, राहुल रासगे हे पेट्रोलिंग करताना कडनगर येथे आले होते. त्यावेळी पोलीस अंमलदार चिंचकर यांना बातमी मिळाली की न्याती चौकाजवळील रायझिंग स्टार फुटबॉल क्लबच्या शेजारील मॅश हॉटेलमध्ये अवैधरित्या हुक्का विक्री चालू आहे. पोलिसांनी रात्री छापा घातला. त्यावेळी हॉटेलमध्ये तीन टेबलांवर आठ जण हुक्का पित असल्याचे आढळून आले. हॉटेलमधील कॉटेज शेजारी असलेल्या छोट्या रूममध्ये आणखी काचेचे चार छोटे हुक्का पॉट मिळून आले. पोलिसांनी हुक्का फ्लेवर, हुक्का पॉट व इतर साहित्य असा छत्तीस हजार तीनशे रुपयांचा माल जप्त केला आहे. हा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.